आपण पाहता जनवार्ता फास्ट न्यूज. आज उपळे दुमाला येथे स्वच्छता अभियान व वृक्ष लागवड असे कार्यक्रम शंभूराजे तालीम संघाच्या वतीने घेण्यात आले. ST stand ते छत्रपती शिवाजी महाराज चौक वृक्ष लागवड. वैराग पोलीस स्टेशन ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय कुंदन गाडवे सर व इतर पोलीस कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. उपळे दुमाला गावामध्ये समाजोपयोगी कार्यक्रम राबवून चांगल्या प्रकारे उपळे दुमाला सामाजिक कार्य करण्याचे संयोजकांनी सांगितले. त्यावेळी शंभूराजे मित्रमंडळचे संयोजक पांडुरंग नाईकवाडी, अशोक बुरगुटे, अमोल नाईकवाडी, किरण बाराते, मेजर दत्तात्रय पवार, ज्येष्ठ नागरिक रामराव बुरगुटे, रामकृष्ण नाईकवाडी, उमेश डावारे, मिलिंद काळे, रामनाथ बुरगुटे, शिवाजी गोरे, कैलास मोरे, आबासाहेब पाटील, रामेश्वर जगदाळे, मेसा भालेराव, शरद नाईकवाडी व सांगुळे यांनी सहभाग घेतला. रामेश्वर जगदाळे, मेसा भालेराव, शरद नाईकवाडी व सांगुळे यांनी यात सहभाग घेतला.
काय उपक्रम घेता येईल आणखी स्मशान साफसफाई, स्वच्छता वगैरे.
पहिला स्वच्छ करून घेतली सगळी.
पावसाळी फक्त नाही ना आपल्याला आहेत ते. लोकांना खूप गरज आहे म्हणजे.
हे माही ते मोबाईलमध्ये काढ, यात क्लिअर निघत नाही.
सोबत आलेल्या सरांना गुच्छ द्या. फुलं आहे काय वरती गुच्छ दे, मग दे गुच्छ सरांना. साहेबांचं असू द्या, असू द्या. या तुम्ही, या, या.
या सर, या. या सर, या की या.
तर पांडू.